इथे मी अर्धा कप पोहे घेतलेले आहेत. जे कांदा पोहेला पोहे घेतो त्याचे पोहे आहेत. पोहे 2 वेळा चांगले धुवून घ्यायचे. पोहे धुवून झाले 10 मिनिटं भिजत ठेवायचे. जोपर्यंत आपण बाकीची तयारी करतोय तोपर्यंत पोहे आपले चांगले भिजतात. वेगळे भिजत ठेवायची गरज नाही. मी आता पाणी न घालताच हे 10 मिनिटं असेच भिजत ठेवलेले आहे. ज्या कपाने अर्धा कप पोहे घेतले त्याच कपाने 1 कप मी हिरवा मटार घेतलेला आहे. इथे तुम्ही फ्रोझन मटार सुद्धा घेऊ शकता. मटार मिक्सरच्या भांड्यात घालून घेतला. त्यामध्ये मी अर्धा इंच आलं, 10-12 लसणीचे पाकळ्या आणि 4 हिरव्या मिरच्या घेतल्या आहेत. 1 चमचा धने घेतलेत. दरदरीत थोडंसं जाडसर असं पाणी न घालता मिक्सरला फिरवून घ्यायचंय. मिक्सरला फिरवताना मिक्सर चालू बंद करत आपल्याला हे फिरवायचं आहे. एकसारखा मिक्सर फिरवायचा नाही. तुम्ही इथे पाहू शकता मी इतपत असं जाड हे ठेवलेलं आहे. दरदरीत असं आपलं हे मिश्रण तयार झालंय. अर्धा चमचा एवढं तेल घालून घेतलंय. तेल चांगलं गरम झालं पाव चमचा जिरं घालायचंय. जिरं छान फुललं की जे मिश्रण मटारचं मिक्सरला फिरवून घेतलेलं आहे ते घालून घ्यायचं आहे. गॅस इथे आपल्याला कमीच ठेवायची आहे. गॅस कमी ठेवून मिनिटभरच परतून घ्यायचंय. इथे आता ह्यामध्ये काही भाज्या घालायच्या आहेत. मी एक गाजर किसून घेतलेला आहे. गाजर तुम्ही बारीक चिरून सुद्धा घेऊ शकता. शिमला मिरची सुद्धा मी एकदम बारीक असे चिरून घेतले. भाज्या तुम्ही तुमच्या आवडीनुसार कोणत्याही घालू शकता. हे मिश्रण बनवताना अजिबात पाण्याचा वापर केलेला नाही आणि तुम्ही इथे पुढे बघू शकाल तर एकदम हे कोरडं असं होतं. त्यामुळे तुम्ही हे 15 दिवस स्टोअर करू शकता. तुम्हाला जेव्हा वाटेल तेव्हा तुम्ही हा नाश्ता अगदी झटपट बनवून खाऊ शकता. यामध्ये आता मसाला घालायचा आहे. अर्धा चमचा लाल तिखट, अर्धा चमचा धना पावडर, पाव चमचा चाट मसाला, 1 चमचा मीठ घालायचे, मिक्स करून घ्यायचं आहे. मी लाल तिखट अर्धा चमचा घातलेला आहे. जर मोठी खाणार असतील तर तुम्ही लाल तिखट प्रमाण थोडंसं वाढवू शकता. तर इथे आता मसाले घालून मी चांगलं मिनिटभर पुन्हा मिक्स करून घेते आणि ह्यावरती झाकण ठेवायचं आहे. गॅस एकदम कमीच ठेवायचा आहे. मी आता छान मसाला जो आहे तो मटारमध्ये मिक्स करून घेतला आणि झाकण ठेवायचं आहे. ते फक्त आपल्याला मिनिटभरच ठेवायचं आहे. त्यापेक्षा जास्त वेळ झाकण ठेवून शिजवायचं नाही, नाहीतर आपलं हे मिश्रण जे आहे ते ओलसर होईल आणि चिकट होईल. तर इथे आता मी 1 मिनिटभर एकदम गॅस कमी ठेवूनच एकच वाफ काढून घेते. 1 मिनिट झालेला आहे. एक वाफ मी चांगली काढून घेतली. आता झाकण काढून घेतलेलं आहे. आता हे थोडं आपल्याला परतून घ्यायचं. एकदम आपलं हे मिश्रण मोकळं असं तयार होतं. ह्याचा पूर्णपणे कच्चापणा जो असतो मटारचा आणि भाजीचा तो निघून गेलेला आहे. त्यामुळे हे चवीला छान होतं.
मिश्रण तयार झाले, गॅस बंद करून थंड करून घ्यायचं आहे. थंड झाल्यावर तुम्ही बघू शकता एकदम मोकळं असं हे होतं, अजिबात चिकट झालेलं नाही. त्यामुळे हे तुम्ही हवाबंद डब्यात भरून जरी ठेवलात 15 दिवस छान टिकतं. जेव्हा वाटेल तेव्हा तुम्ही याचा नाश्ता करू शकता. हे मिश्रण अजून टेस्टी होण्यासाठी मी इथे 2 चीजच्या क्यूब घेतलेल्या आहेत. चीज किसून घालायचं आहे. जेव्हा हे मिश्रण थंड होईल तेव्हा चीज घालायचंय, गरम असताना चीज घालू नका. इथे आता मी दोन्ही चीज क्यूब किसून घेतले, चीज मिक्स करून घ्यायचं आहे. मी चीज घातले, तुम्ही पनीरसुद्धा घालू शकता. आता चीज चांगलं मिक्स करून झालं की मिश्रण एकदम टेस्टी करण्यासाठी अर्धा लिंबू पिळून घ्यायचा आहे आणि आपल्याला वरून थोडीशी कोथिंबीर घालून पुन्हा मिक्स करून घ्यायचा. चाट मसाला घातलेला आहे आणि लिंबू पिळणार आहोत, त्यामुळे हे मिश्रण एकदम चटपटीत असं होतं, खायला खूप छान टेस्टी असं लागतं. मी अर्धा लिंबू पिळला आणि कोथिंबीर घालून घेतली. पुन्हा मी मिक्स करून घेते. मिश्रण जे आहे ते आता थंड झाले. एका हवाबंद डब्यामध्ये भरून तुम्ही हे 15 दिवसासाठी स्टोअर करू शकता. 2 उकडून साल काढून बटाटे घेतलेत. बटाटे आपल्याला किसून घालायचे आहे. का किसून घालायचे ते तुम्हाला पुढे समजेलच. मी दोन्ही बटाटे किसून घेते. मटारचं मिश्रण तयार करून घेतलं. हे जर तुम्ही आदल्या दिवशी तयार करून ठेवलं तर सकाळी अगदी झटपट नाश्ता तयार करू शकता. बटाटे किसून झालेले आहेत. मी एके बाउलमध्ये पाणी घेतले. 5 ब्रेडच्या स्लाईस घेतले. त्याच्या कडा ज्या आहेत त्या मी काढून घेतलेल्या आहेत. ब्रेडच्या ह्या स्लाईस पाण्यामध्ये चांगल्या भिजवून घ्यायच्या आहेत आणि दोन्ही हाताने दाबून ह्यातलं जे सगळं पाणी जे आहे ना ते आपल्याला काढून टाकायचं आहे. असं दाबून दाबून अजिबात त्यामध्ये पाणी राहता कामा नये. तर इथे आता मी सगळं पाणी काढून ब्रेडची स्लाईस आहेत त्या घालून घेतल्या आहेत. मी इथे ब्रेड घातलाय, तुम्ही त्याऐवजी कॉर्नफ्लॉवर घालू शकता किंवा तांदळाचं पीठसुद्धा घालू शकता. पोहे पण चांगले भिजले गेले ते पण घालून घेतले. अर्धा चमचा रेड चिली फ्लेक्स घातले आणि पाव चमच्यापेक्षा थोडीशी कमी मी काळी मिरी पावडर घातले. पाव चमच्यापेक्षा थोडंसं जास्त मी मीठ घातलेलं आहे. जी आपण वरची पारी करणार आहे ती पण टेस्टी व्हायला पाहिजे. जर फिकी असेल तर मग नाश्ता कितीही चांगला बनवला तरी चव लागणार नाही. तर इथे आता आपल्याला ह्याचं चांगला डो तयार करून घ्यायचा आहे. बटाटा ह्यासाठी किसून घेतला की आता आपण ह्याचा डो जो म्हणजे पीठ तयार करून घेणार आहे. जर बटाटा किसून घेतला तर अगदी छान ह्याचं पीठ मळलं जातं. अजिबात पिठामध्ये बटाट्याच्या गुठळ्या राहत नाहीत. इथे आता तुम्ही बघाल तर अगदी छान आपलं पीठ मळलं गेलेलं आहे. दोन्ही हाताला मी थोडंसं तेल लावलेलं आहे आणि गोळा केल्यावरती बघायचं तर त्या गोळ्याला चिरा नाही गेलं तर समजायचं आपलं पीठ जे आहे ते चांगलं मळलं गेलेलं आहे.
एकदम सॉफ्ट असं आपलं पीठ तयार झालंय. हाताला पण ते चिकटत नाही आहे. म्हणजे अगदी परफेक्ट आपलं पीठ तयार झालंय. जशी आपण मोदकाला पारी करतो तशीच आपल्यालाही करून घ्यायचे. तुम्हाला जर अशी पारी करायला जमत नसेल तर तुम्ही 2 प्लास्टिकचे तुकडे घ्या, त्याला थोडंसं तेल लावून त्यावरती छोटासा गोळा ठेवा आणि पुन्हा प्लास्टिक ठेवा आणि हलक्या हातावरती गोल असं लाटून घ्या. म्हणजे तुम्हाला अशी पारी करावी सुद्धा लागणार नाही. अगदी झटपट तुमचा नाश्ता अजून तयार होईल. इथे मी 1.5 चमचा एवढं हे मिश्रण घालून घेतले आणि जसा मोदकाला आपण बंद करतो तसंच हे बंद करून घ्यायचंय आणि याचा गोल असा रोल तयार करून घ्यायचा आहे. हलक्या हातावरती गोल असं फिरवून घ्यायचंय. आणि ही जेव्हा तुम्ही पारी कराल तेव्हा ती जास्त जाडही करू नका आणि एकदम पातळही करू नका, मध्यम अशी करा. ते आता मी तुम्हाला अजून एक करून दाखवते. आपल्याला सारखं सारखं हाताला तेल लावावं लागत नाही. एकदाच लावलं तरी चांगलं तयार झाल्यामुळे ते हाताला चिटकत नाही. सारण भरताना एकदम जास्तही नाही भरायचे आणि एकदम कमीही नाही भरायचे. त्यांना आतमध्ये छान त्याची टेस्ट लागली पाहिजे. आता मी ह्यामध्ये 2 चमचे एवढं घालून घेतले. सगळी टोकं जी आहेत ती जवळ करायची आहेत आणि हे बंद करायचंय. तुम्ही जर हे आदल्या दिवशी जर बॉल जरी असे करून ठेवलात ना, तर सकाळी फक्त तुम्ही पटकन हे तळू शकता. एका हवाबंद डब्यामध्ये भरून फ्रीजमध्ये तुम्ही असे बॉल बनवून ठेवू शकता. तर इथे आता तुम्ही बघाल तर हा आपला दुसरा बॉलसुद्धा तयार झालेला आहे. अगदी हलक्या हातावरतीच आपल्याला तो गोल गोल असा फिरवून घ्यायचा आहे. तर इथे आता मी ह्याच पद्धतीमध्ये सगळे बॉल तयार करून घेते. इथे मी 2 चमचे एवढं कॉर्नफ्लॉवर घेतले. तुम्ही 1 चमचा कॉर्नफ्लॉवर किंवा 1 चमचा मैदासुद्धा घेऊ शकता. ताक जेवढं पातळ असतं तेवढीच पेस्ट करायची आहे. एकदम पातळ व एकदम घट्टही पेस्ट तयार करायची नाही. आता इथे पेस्ट तयार करून झाले. मी घेतलेल्या आहे डिशमध्ये कॉर्नफ्लॉवर. मी कॉर्नफ्लॉवर घेतले. तुम्हाला जर कॉर्नफ्लॉवर नसेल आवडत तर तुम्ही त्याऐवजी जे आपण मक्याचा चिवडा बनवण्यासाठी मका घेतो तो सुद्धा मिक्सरला फिरवून त्याची सुद्धा पावडर करून ती तुम्ही लावू शकता किंवा ज्या पातळ शेवया येतात त्याची सुद्धा एकदम बारीक असा चुरा करून तो सुद्धा तुम्ही लावू शकता. इथे आता ब्रेड क्रम्समध्ये पण आपल्याला चांगलं घोळवून घ्यायचं आहे. नंतर गोल गोल हातावर फिरवल्यामुळे एक्स्ट्राचा ब्रेड क्रम्स असतं ना ते निघून जातं. ते जे ब्रेड रोल आहेत ते आपल्याला पहिले असे तयार करून घ्यायचे, म्हणजे अगदी पटापट आपल्याला ते तळता येतात. तेल चांगलं गरम करून घेतलंय. गॅस मध्यम ठेवूनच हे सगळे नगेट्स तळून घ्यायचे आहे. घातल्यावरती लगेचच हरा चमचा लावायचा नाही, तर एका साईडने थोडेसे ते तळले गेले की नंतरच आपल्याला दुसऱ्या बाजूने सुद्धा तळायचे आहेत.
मी इथे गोल शेप दिलेला आहे, तुम्ही याचा सिलेंडर शेपसुद्धा देऊ शकता. मुलांना जो शेप आवडतो त्या शेपमध्ये तुम्ही नगेट्स तयार करू शकता. पहिला आपल्याला गोल तयार करायचा आहे, नंतर आपल्याला सिलेंडरसारखा त्याला आकार द्यायचा आहे. मी तुम्हाला इथे एक करून दाखवलेला आहे. असा तुम्ही गोल जो आहे तो हातावरती फिरवला तर असा सिलेंडरसारखा त्याला छान असा आकार येईल. इथे एका बाजूने छान तळले की गोल गोल फिरवत सगळीकडून अगदी एकाच कलरवरती हे नगेट जे आहेत ते तळून घ्यायचे आहेत. म्हणजे सगळीकडून एकसारखा छान रंग येतो. तर इथे मी आता हे नगेट जे आहेत ते सगळीकडून छान असे एका कलरवरती तळून घेतले. तुम्ही बघाल तर आपले नगेट्स जे आहेत ते अगदी गुलाबजामुन सारखेच दिसत आहेत. मी आता हे काढून घेते. सगळे नगेट्स तळून घेते. तुम्हाला आवाज दाखवते, आवाजावरून समजाल किती क्रिस्पी असे झाले ते.
तुम्हाला आता मी एक तोडून दाखवते.
या तोडण्याच्याच आवाजावरून तुम्हाला समजलं असेल की किती क्रिस्पी असे हे नगेट्स तयार झालेत. तुम्ही आतली पारी बघाल तर अजिबात ती जाडही एकदम नाही आणि एकदम पातळही नाही. मटार जर गोड असतील तर तुम्ही तिखटाचं प्रमाण थोडंसं वाढवा, नगेट्स खायला छान लागतील. तुम्ही हे सॉसबरोबर किंवा असे सुद्धा खाऊ शकता. एक वाटी ओले मटार घेतलेले आहेत आणि एक वाटी फ्लॉवर घेतले. फ्लॉवरचे मी मोठे मोठेच असे तुकडे ठेवून घेतलेले आहेत आणि एक बीटरूट मी साल काढून त्याचे बारीक तुकडे करून घेतले. 4 बटाटे घेतलेले आहे. पाणी गरम करायला ठेवले, त्यामध्ये अर्धा चमचा मीठ घालायचे, छोटा पाव चमचा हळद घालायची. ह्या स्टेजला गॅसची फ्लेम हाय करायची आहे आणि पाण्याला आपल्याला उकळी काढायची आहे. हळद आणि मीठ आहे पाण्यामध्ये मिक्स करून घ्यायचं आहे. हळद आणि मीठ पाण्यामध्ये मिक्स केलं, पाण्याला एक चांगली दणदणून उकळी आणायची आहे. पाण्याला उकळी आली की नंतरच पाण्यामध्ये फ्लॉवरचे तुकडे करून घेतलेले ते घालून घ्यायचे. असे फ्लॉवरचे तुकडे पाण्यामध्ये घातल्यामुळे फ्लॉवरला थोडासा जो उकरवास असतो, किडे आणि जे काही घाण असते फ्लॉवरमध्ये ती निघून जाते. म्हणून आपल्याला उकळत्या ह्या गरम पाण्यामध्ये 5 मिनिटं फ्लॉवर असंच ठेवून द्यायचं आहे. 5 मिनिटं झाले की त्यातलं पाणी जे आहे फ्लॉवरमध्ये काढून टाकायचं आहे. फ्लॉवर आणि मटार आहे तो कुकरच्या डब्यामध्ये घालून घ्यायचं आहे. कुकरच्या डब्यामध्ये फ्लॉवर आणि मटार घातलं की त्यामध्ये अजिबात आपल्याला पाणी घालायचं नाही. न पाणी घालताच आपल्याला हे कुकरला लावायचं आहे. दुसऱ्या कुकरच्या डब्यामध्ये मी 4 बटाटे आणि 1 बीटरूट ज्याच्या बारीक फोडी करून घेतल्या ते ठेवून घ्यायचं आहे. आता मी इथे गॅसची फ्लेम मध्यम ठेवून कुकरला 3 शिट्या करून घेणार आहे. ते कुकरला 3 शिट्या करून घेतलेल्या आहेत. बटाटे एका डिशमध्ये आपल्याला काढून घ्यायचे. कुकर थंड झाल्यावरच आपल्याला हे डबे जे आहेत कुकरमधून काढून घ्यायचे. अजिबात पाणी घातलं नव्हतं, पण हे वाफेचं पाणी आहे ते आपल्याला टाकून नाही द्यायचंय, तर तेच भाजीमध्ये पाणी घालायचं आहे.
इथे मटार आणि फ्लॉवर सुद्धा तुम्ही बघाल तर छान असा शिजला गेलेला आहे, अगदी मऊसूत. जेव्हा आपण कुकरमध्ये सगळ्या भाज्या घालून पावभाजी करतो तेव्हा त्या भाज्या मॅश करायला सुद्धा वेळ लागतो. पण ह्या भाज्या जर तुम्ही आधी अशा शिजवून घेतल्या तर अजिबात ह्या भाज्या मॅश करायला वेळ लागत नाही, जी अगदी मिनिटामध्येच मॅश होतात. तर इथे आता ह्या भाजी मी मॅश करून घेते. त्यामध्ये जे बीटरूट आहे ते घालून घ्यायचं आहे. मी ह्यामध्ये सुद्धा पाणी घातलं नव्हतं, तर ते वाफेचंच पाणी आहे. तर आता बीटरूट आहे ते मी ह्या भाजीमध्येच घालून मॅश करून घेते. मी तुम्हाला सांगेल, जर तुम्हाला सकाळी पावभाजी करायची आहे तर तुम्ही ही रात्री तयारी करून ठेवू शकता. सकाळी अगदी 10 मिनिटातच फक्त भाजी तुम्हाला फोडणी घालायची आहे. पण तुम्हाला मी इथे सांगेन, जर घाई असेल तर तुम्ही बीटरूट आहे ते सुद्धा असं वाफवून घेऊ नका, तर तेच किसणीवरती किसून टाका. त्याने अजूनच वेळ खूप कमी लागतो ही पावभाजी व्हायला. पावभाजी जेव्हा आपण बाहेर खायला जातो त्यावेळेस त्यांच्याकडे हे असं मिश्रण जे आहे ते तयार केलेलं असतं. फक्त आपण जेव्हा ऑर्डर देतो तव्यावरती ती ही भाजी घालतात आणि आपल्याला लगेचच ते 10 मिनिटांमध्ये आणून सर्व करतात. म्हणून मी तुम्हाला सांगेल, पावभाजी कुकरमध्ये सगळ्या भाज्या घालून शिजवून पावभाजी करण्यापेक्षा तुम्ही ही अशी पावभाजी करून बघा. अगदी जशी बाहेर पावभाजी मिळते तशीच भाजी आपली चवीला घरी तयार होते. अगदी मिनिटामध्येच माझ्या सगळ्या भाज्या मॅश करून झाल्यात. भाज्या मॅश करताना एकदम मॅश करू नका, तर थोडीशी भाजी ही दिसली पाहिजे. आता बटाटे पण आपण शिजवून घेतलेले आहेत, ते मॅश करायला अजिबात वेळ लागत नाही. थोड्याशा हाताने आपल्याला ते कुस्करून घ्यायचे, नंतरच मॅशरने ते मॅश करून घ्यायचे. म्हणजे आपला खूपसा वेळ आहे तो इथे वाचतो. इथे मी 2 मोठे चमचे तेल घालून घेतलं आणि त्यामध्ये मी बटर घातला. पण तो बटर आहे तो मी वितळवायला नाही दिला. बटरमध्ये जो सुवास असतो तो आपल्या कांदा घातल्यावरती त्या कांद्यामध्ये उतरतो, म्हणून आपल्याला बटर आहे ते पूर्ण तेलामध्ये न वितळताच त्यामध्ये लगेचच आपल्याला कांदा जो आहे तो घालून घ्यायचा आहे. म्हणजे भाजीमध्ये बटरचा स्वाद छान तसाच राहतो. कांदा आपल्याला जास्त डार्क रंगावरती परतून नाही घ्यायचा, तर कांदा मऊ झाला, त्याचा थोडासा कलर बदली होईल इतपतच परतून घ्यायचा आहे. मी तुम्हाला जवळून दाखवते, इतपतच मी हा कांदा परतून घेतलेला आहे. आता आपल्याला ह्यामध्ये 1 चमचा एवढी आलं लसूणची पेस्ट घालून घ्यायची. मिनिटभरच ती परतून घ्यायची, म्हणजे तिचा कच्चेपणा निघून जाईल. मी आलं लसूणची पेस्टसुद्धा मिनिटभर परतून घेतली. ह्यामध्ये मी आता टोमॅटो घालते. मी 3 टोमॅटो एकदम बारीक चिरून घेतले होते ते घालून घेतले. टोमॅटो मिनिटभर परतून घ्यायचे आणि 1 चमचा एवढा लाल तिखट घालायचा आहे. मी हे आपल्या घरचंच लाल तिखट मसाला घातलेला आहे. लाल तिखट मसाला घालून तो सुद्धा मिक्स करून घेतला.
एक गाजर साल काढून एकदम बारीक चिरून घेतले ते घालून घेतलं.
मध्ये भाज्या घालायच्या आहेत. एक मी शिमला मिरची बारीक चिरून घेतली ती घालून घेते. तुमच्याकडे जर चॉपर असेल तर त्या चॉपरमध्ये सुद्धा तुम्ही हे गाजर आणि शिमला मिर्च एकदम बारीक चॉप करून घेऊ शकता.
गाजर, शिमला मिरच आहे ती शिजायला वेळ लागत नाही, अगदी 5 मिनिटातच शिजून येतात. झाकण ठेवायचं आहे. झाकण ठेवताना ते कुकरचं झाकण आहे ते लावायचं नाही, तर थोडंसं ते ओपन ठेवायचं आहे आणि गॅसची फ्लेम कमी ठेवूनच 5 मिनिटं आपल्याला फक्त हे शिजवून घ्यायचं आहे. 5 मिनिटातच आपला टोमॅटोसुद्धा छान मऊ होईल आणि गाजर आणि शिमला मिरचसुद्धा त्याबरोबर शिजली जाईल. मी फक्त 5 मिनिटच हे झाकण ठेवलं होतं. बटर आणि तेलाची तरी बघाल तर किती छान वरती आलेली आहे. छान दाबून बघायचं, त्यावरूनच आपल्याला समजेल की गाजर आणि शिमला मिरच आपली शिजली की नाही. जर तुम्हाला वाटलं नाही शिजले तर तुम्ही 2 मिनिटं अजून झाकण ठेवू शकता, पण आता इथे 5 मिनिटातच शिजली गेलेली आहे. तर आपण ज्या मॅश करून घेतलेल्या भाज्या आहेत ते आता घालून घ्यायच्या आहेत, म्हणजे मटार, फ्लॉवर आणि बीटरूट ते सुद्धा मी घालून घेतलं आणि बटाटा सुद्धा मॅश करून घेतलाय तो सुद्धा घालून घ्यायचा आहे. या पद्धतीमध्ये pavbhaji केली तर खूप कमी वेळामध्ये आपली pavbhaji तयार होते. तुम्हाला जर खूपच घाई असेल, झटपट pavbhaji करायची असेल तर तुम्ही बीटरूट आहे ते न शिजवता किसून घातलं तर बीटरूट मॅश करायला जो वेळ लागतो तो लागत नाही. बीटरूट थोडंसं हार्ड असतं, त्यामुळे जरी ते शिजवून घेतलं तरी मॅश करायला थोडासा वेळ लागतो. इथे आता मी ह्या भाज्या घालून मिक्स करून घेतल्या. कुकरच्या डब्यामध्ये भाज्या मॅश केल्या होत्या, त्याच डब्यात मी पाव पेला पाणी घातलं होतं आणि ते पाणी सुद्धा मी आता या भाजीमध्ये घालून घेतले आहे. pavbhaji जास्त घट्टही नसते आणि एकदम सैलही नसते, मध्यम असते. हॉटेलमध्ये जेव्हा आपण pavbhaji खातो तिचा थिकनेस जसा असतो तसाच आपल्याला ठेवायचा आहे. पाणी घालताना एकदम पाणी नाही घालायचं, थोडं थोडं पाणी घालून घ्यायचं आहे. मी इथे आता 2 पेले एवढं पाणी ह्यामध्ये घालून घेतलेलं आहे. pavbhaji mix केल्यावर तुम्ही बघाल तर पाणी वेगळं आणि भाजी वेगळी अजिबात असं झालेलं नाही. भाजी चांगली शिजली गेलेली आहे, त्यामुळे ती व्यवस्थित अशी मिळून आलेली आहे. म्हणून आपलं पाणी वेगळं आणि भाजी वेगळी झाली नाही. चवीप्रमाणे मीठ घालून घ्या. 1 चमचा pavbhaji मसाला, अर्धा चमचा गरम मसाला घातलेला आहे. घातल्यावरती मसाला व्यवस्थित भाजीमध्ये मिक्स करायचा आहे. त्यानंतर थोडासा वरती बटर ठेवायचं आहे आणि असं झाकण ठेवून घ्यायचं आहे. अगदी 2 ते 3 मिनिटं गॅस एकदम कमी ठेवूनच झाकण असं ठेवायचं आहे. आता झाकण काढल्यावर तुम्ही बघू शकता मी इथे 2 मिनिटं झाकण ठेवलेलं आहे. अगदी छान त्याला वरती तरी आलेली आहे. मसाल्याचा छान सुवास भाजीमध्ये आतपर्यंत असा मुरला गेलेला आहे. भाजीला छान असा सुवास येत आहे. जर तुम्ही पार्टीसाठी किंवा जास्त प्रमाणामध्ये भाजी बनवत असाल तर तुम्ही ह्या ट्रिकने केलात तरी pavbhaji जशी तुमची हॉटेलमध्ये मिळते तशीच तुम्ही घरी करू शकता.
भाजी तयार झाले. वरून आपल्याला कोथिंबीर घालायची आहे. गॅस आता मी बंद करून घेते. आपली पावभाजीची भाजी तयार झाली. इतपत मी अशी ती सैल ठेवलेली आहे. आता आपण थोडंसं तेल घातलं आणि त्यामध्ये मी बटर घालून घेतलं. असाच बटर तव्यावरती घालायचा नाही, बटर लगेचच जळला जातो आणि मग पाव शेकल्यावर पावाला चव चांगली लागत नाही. मी इथे पावभाजी मसाला आणि लाल तिखट घालून घेतले. तुम्हाला जर घालायची असेल तर तुम्ही पावभाजीची भाजीसुद्धा इथे थोडीशी घालू शकता. पाव शेकून झालेला आहे आणि आपली इथे भाजीसुद्धा तयार झाले. हिवाळी स्पेशल मटार गाजर रेसिपी आवडल्या असल्यास एक लाईक करायला विसरू नका. चॅनेलवर नवीन असाल, पहिल्यांदाच रेसिपी पाहत असाल, रेसिपी आवडल्यास चॅनेलला सबस्क्राईब करा, म्हणजे येणाऱ्या अशाच नवनवीन रेसिपी तुम्हाला पाहता येतील. 1 किलो गाजर घेतले. गाजर मी धुवून पुसून घेतलेली आहे. तुम्ही इथे बघू शकता, अगदी छान असे लाल आपले हे गाजर आहे. इथे गाजरचा जो वरचा आणि जो खालचा भाग असतो ना, तो आपल्याला पहिला कट करून घ्यायचा आहे. तर जी वरची साल जी आहे ते काढून घ्यायची आहे. गाजरचा हलवा जेव्हा आपण जास्त प्रमाणामध्ये बनवतो तेव्हा गाजर किसत बसायला खूप कंटाळा येतो. तर गाजरचा हलवा कसा बनवता येईल ते बघणार आहोत. तर इथे मी गाजरचा वरचा आणि खालचा जो भाग असतो तो कट करून घेतलाय. तुरीने तुम्ही त्याचे गोल गोल पातळ असे काप करून घ्या. इथे मी आता 1 किलो गाजर अगदी मिनिटामध्येच त्याचे असे गोल काप करून घेतलेले आहे. इथे तुम्ही बघाल तर इतपत असे हे जाड आहे. जास्त जाड करू नका आणि एकदम पण पातळ करू नका, अगदी किंचितसे ते जाड ठेवा. मिक्सरच्या भांड्यामध्ये गाजर जे आहे कट केलेले ते घालायचे आहे. गाजरचे काप आपण मिक्सरमध्ये घालून जेव्हा गाजरचा हलवा करतो ना, तर ती करायची पद्धत थोडीशी वेगळी आहे. त्यामुळे तुम्ही व्हिडिओ स्किप न करता संपूर्ण बघा. म्हणजे अगदी कमी वेळामध्ये गाजरचा हलवा तुम्ही सुद्धा झटपट करू शकता. गाजर मिक्सरला फिरवताना 3 वेळाच मी फक्त चालू बंद करत मिक्सर फिरवला. 3 वेळामध्येच गाजर एकसारखं सगळीकडून बारीक झालेलं आहे. जसं बारीक किसणीवरती गाजर किसतो ना, तसं हीच तयार झालेला आहे. गाजर मिक्सरला फिरवताना मिक्सर चालू बंद करत फिरवा, एकसारखा फिरवू नका. 2 ते 3 वेळामध्येच गाजर एकसारखा चांगला आपला बारीक किस जो आहे त्याचा तयार होतो. तुम्ही बघाल तर सगळा किस एकसारखा तयार झालाय, कुठेच गाजरच्या फोडी राहिलेल्या नाही. ह्याचा गाजरचा हलवा करायला घेऊया. इथे 2 चमचे तूप गरम करून घेतले, त्यामध्ये हा गाजरचा किस जो आहे तो घालून घ्यायचा आहे. गॅस कमी ठेवूनच मिनिटभर हा चांगला परतून घ्यायचा. गाजरचा किस जो आहे तो तुपावरती चांगला परतून घेतला मिनिटभर की गाजरच्या हलव्याला कलर खूप छान येतो. मिक्सरला गाजर फिरवून हलवा करतो ना, ती करण्याची सुद्धा एक पद्धत आहे. ती जर तुम्ही फॉलो करून तसा हलवा जर तुम्ही केलात ना, तर तुमचा हलवा जसा गाजर किसून तयार होतो ना तसाच तयार होईल. गाजराचा किस चांगला तुपावरती मिनिटभर मी परतून घेतला. आता आपल्याला ह्यामध्ये साखर घालायची. आपले 1 किलोच्या प्रमाणात गाजर आहे, तर त्यासाठी आपल्याला पाव किलो एवढी साखर घालायची आहे. हे प्रमाण अगदी बरोबर आहे. आपले गाजर छान लाल होते. लाल गाजर असतात ते गोड असतात, त्यामुळे 1 किलो गाजर असतील तर पाव किलो साखर अगदी प्रमाण बरोबर आहे. तुमचे जर गाजर थोडे फिके असतील, गोडीला कमी असतील, तर तुम्ही त्यामध्ये 1 किलो गाजर असेल तर 300 ग्रॅम एवढी साखर घालून घ्या. गॅस कमी ठेवूनच साखर मिक्स करून घ्यायची आहे. सतत असं थोडंसं परतत राहायचं आहे, म्हणजे साखर जी आहे ती खाली चिकटणार नाही. मग गॅस कमी ठेवूनच साखर पूर्णपणे वितळून घ्यायचे, सतत असं हे परतत राहून. साखर वितळायला लागले की नंतर आपल्याला गॅस जो आहे तो मध्यम करायचा. की थोडीशी पद्धत जी आहे ना ती वेगळी आहे. ती कशी, तर जे हा गाजरचा किस आहे ना, तर तो जसा बारीक किसणीवरती गाजर किसतो ना तसा तयार झालेला आहे. म्हणून आपल्याला हा गाजरचा हलवा शिजवताना गॅस जी आहे ती मध्यम ठेवायची आहे आणि हा गाजरचा हलवा शिजवायचा आहे. म्हणजे गाजर आपलं जे आहे ते जास्त एकदम शिजलं जाणार नाही. जसं हलवाईवाल्याकडे म्हणजेच मिठाईवाल्यांकडे जसा गाजरचा हलवा भेटतो ना, दाणेदार असा छान तयार होईल. जर तुम्हाला एकदम मऊसूत असा गाजरचा हलवा पाहिजे असेल तर तुम्ही गॅस कमी ठेवूनच हा हलवा शिजवून घ्या. साखर वितळलेली आहे तरीसुद्धा मधून मधून आपल्याला सतत हा हलवा जो आहे तो असा वर खाली करून घ्यायचा आहे, परतून घ्यायचा, म्हणजे हलवा जो आहे तो एकसारखा सगळीकडून छान शिजला जाईल. तुम्हाला जर हलव्यामध्ये दूध घालायचं असेल ना, तर जेव्हा आपण गाजर तुपावरती परतून घेतो तेव्हा तुम्ही दूध घालून घ्या. ते दूध पूर्णपणे आटलं गेलं, कोरडा गाजरचा हलवा झाला की नंतरच साखर घाला, म्हणजे तुमच्या हलव्याला सुद्धा असाच कलर येईल. आधीच जर तुम्ही साखर घालून घेतली तर मात्र कलर असा होणार नाही, हलवा जो आहे तो थोडासा फिक्का तयार होईल. इथे मी 6 चमचे दुधाची मलाई चांगली फेटून घेतली आणि ती घालून घेतली. दुधाची मलाईमुळे हलव्याला चव छान येते. जर तुम्ही दूध घालणार नसणार, खवा किंवा दूध पावडर घालणार नसाल तर तुम्ही दुधाची मलाई घालून सुद्धा अगदी झटपट हलवा तयार करू शकता. मलाई आपल्याला हलव्यामध्ये मिक्स करून घ्यायची आहे आणि आता यामध्ये आपल्याला घालायची आहे वेलची पावडर. मी पाव चमच्यापेक्षा थोडीशी कमी वेलची पावडर घेतलेली आहे, ती पण मी आता घालून घेते. जर तुमच्याकडे दुधाची मलाई नसेल तर तुम्ही जे 10 रुपयाला दूध पावडरचं पॅकेट मिळतं ते 1 किलो गाजरासाठी 10 रुपयाचं दूध पावडरचं पॅकेट जरी तुम्ही घातलं तर तुमचा हलवा अगदी चवीला छान तयार होईल.
आता शेवटी आपल्याला ड्रायफ्रूट घालून घ्यायचं आहे. ड्रायफ्रूट घालून मी मिक्स करून घेते.
गाजरच्या हलव्याला रंगसुद्धा खूप छान आलाय आणि खूप कमी वेळामध्ये आपला हा गाजरचा हलवा तयार होतो. तुम्ही इथे जवळून बघू शकता, अगदी छान दाणेदार असा आपला इथे गाजरचा हलवा तयार झालाय. हिवाळी स्पेशल मटार गाजर रेसिपी कशा वाटल्या कमेंट करून सांगायला विसरू नका. भेटूया पुन्हा असेच लवकरच नवीन रेसिपीसोबत नवीन व्हिडिओमध्ये. रेसिपी संपूर्ण पाहिल्याबद्दल तुमचे मनपूर्वक धन्यवाद.